करणारे महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांच्या अमृतवाणीनं आणि ओव्यांनी आपल्या कविता आणि आपली लेखणी अवीट झाली असे संत कबीर, ज्यांच्या शब्दांनी इथल्या विद्रोहाला धार दिली असे संत तुकाराम, आरक्षणाचे पुरस्कर्ते छत्रपती शाहू महाराज आणि माणसाला माणसाची वागणूक द्यावी म्हणून आयुष्यभर झटणारे मूक नायक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना प्रथमतः अभिवादन करतो. तत्पूर्वी आज या कार्यक्रमासाठी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महिला सभापती कल्पनाताई चोपडे यांचं आगमन झाले, मी त्यांचं स्वागत करतो. रशियाहून नुकतेच आलेले डॉक्टर अमित बोराडे यांचेही मी स्वागत करतो. माजी महापौर आणि शिवसेनेचे धडाडीचे नेते विनायकजी पांडे यांचे स्वागत करतो. आपल्या नेहरूनगरमधील सर्वांचेच प्रिय आणि चाहते उद्योजक कैलासजी मुदलियार यांचंही मी इथे नियोजन समितीच्या वतीने स्वागत करतो. आणि ज्यांचं नाव घेतलं म्हणजे नेहरूनगर हा शब्द उभा राहतो असे आपले सर्वांचे लाडके माजी महापौर अशोक भाऊ दिवे यांचंही मी स्वागत करतो. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आणि मी प्रमुख आज मित्रांनो, आज ही जी माणसं इथे जमलेली आहेत ही प्रमुख पाहुणे नाही त्याच्यामुळे, याचं कारण असं की ही आपल्याच मातीत आपल्याच इथे जन्माला आलेली माणसं आहेत आणि खऱ्या अर्थाने आपल्यासाठी ती एक आयडल्स आहेत आणि आपल्यासाठी ते नेहमीच एक सेलिब्रिटी म्हणून राहिले आहेत. या कार्यक्रमाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे असा कार्यक्रम तुम्ही कधी पाहिला नसेल का अध्यक्ष या कार्यक्रमाला नाही, अध्यक्ष नाही याचा अर्थ अध्यक्ष नाहीच असाही नाही, ते या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मी तुम्हाला सर्वांना दिलेलं आहे. आणि अध्यक्षाचं भाषण सर्वात शेवटी होत असतं, प्रत्येकाने शेवटपर्यंत थांबून राहण्याची जबाबदारी या अध्यक्षांची आहे असे मी तुम्हाला आवाहन करतो. यानंतर आपल्या मान्यवरांना, सेलिब्रिटींना मी विनंती करतो त्यांनी महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करावं.